विचारधारा आणि माझ्या घरापासून, माझी आई असते, माझे बंधू आता नाही येते, हे सगळे शेतकरी कामगार पक्ष, डाव्या विचारसरणीच्या या सगळ्या ह्याच्यातले लोक. आई वडीलसुद्धा सत्यशोधक समाजाची पार्श्वभूमी असलेले घटक होते आणि सत्यशोधक समाजाच्या संबंधीचं जे आंदोलन त्या काळात महात्मा ज्योतिबा फुले आणि या सगळ्यांच्या विचारानं झालं, त्या चौकटीमध्ये भाजप बसत.
अच्छा.
तो जुना जनसंघ बसत नाही, ते आता भाजपसुद्धा बसत. त्यामुळे विचारधारेच अंतर आहे. बाकी व्यक्तिगत नाही, व्यक्तिगत अनेकांचे माझे चांगले संबंध आहे. व्यक्तिगत संबंध वेगळे आणि विचारधारेचा स्वीकार करणं हे वेगळे, आणि ते स्वीकार करणं भाजपच्यावर मला स्वतःला योग्य वाटत नाही. मी त्यांचा अनादर करत नाही, पण त्यांची विचारधारा आणि माझा विचार याच्यामध्ये अंतर आहे आणि तो प्रामाणिकपणाचं अंतर आहे, म्हणून आम्ही वेगळे आहोत.